हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आज पाहूयात आपण ब्लाऊजची डिझाईन. ही पाहता हा पहिला ब्लाऊज आहे आणि इथं पहा किती छान त्याला लेस लावलेली आहे. आता तुम्हाला मी मागच बोललेली, आता पंचकोनी जे शेपचे गळे आहेत ना ते पुढच्या साईडने पण आता खूप ट्रेंडी चालू येतं आणि मागच्या साईडने पण आहे ट्रेंडी चालू. तर पहा आता याला ना पंचकोनीच गळा केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्याला हा बोटनिक आहे, बोटनिक. आणि हे पहा मागच्या साईडने पण त्याला लेस लावलेली आहे. आता ही लेस आहे, आता मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारच्या लेस अवेलेबल आहेत. आणि थोडासा मोठ्या आकाराचा हा ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता. त्याला खाली अशी गोल्डन कलरची पट्टी आहे आणि हाताला पण लावून घेतलेलं आहे. त्याच्या कस्टमरने सांगितलेले हाताला पण लावा त्याच्या लेस, तर हाताला पण लावून घेतलेलं आहे. आणि याच्यावर अशा मध्यभागी याच्या पहा किती छान असा पॅच आलेला आहे. हा ऑलरेडी साडीचाच पॅच आहे हा डिझाईनचा, तुम्ही पाहू शकता किती छान वाटत आहे. आणि आता ही लेस मी डायरेक्ट इथून घेऊन मागून ह्या साईडने आणून इकडं अटॅच केलेली आहे आणि थोडीशी इथं पट्टी काढून लावलेली आहे. तर छान वाटतात असे ब्लाऊज. तर हा फोर टक्स ब्लाऊज आहे, हा काही प्रिन्सेस कट किंवा टू पीस नाही आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा ब्लाऊज? आणि तुम्ही पण अशी लेस ल नक्की लावून ब्लाऊज तुमचा शिवा, कारण सध्या आता अशा ब्लाऊजची खूप ट्रेंडी चालू आहेत अशा गळ्यांचे. तर शिवा नक्की, तुम्हाला बाजारात तुम्हाला मार्केटमध्ये खूप साऱ्या लेस अवेलेबल आहे, ज्या तुम्हाला लावायच्या आहेत त्या लावा, पॅच लावा, काही लावा लावा आणि शिवा घाला, मस्त वाटेल. तर चला बाय. तर हा आहे दुसरा ब्लाऊज आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सर्व पिंक कलरचेच ब्लाऊज दिसणार आहेत, म्हणजे फिफ्टी शेड्स ऑफ पिंक. तर हा पण पहिल्यासारखाच आहे, सेम टू सेम तसा शिवलेला आहे कस्टमरने, थोड्या मोठ्याच मापचा आहे आणि म्हणजे एकाच घरातले ब्लाऊज आहेत त्यामुळे त्यांनी सेम शिवलेत असं मला वाटतंय. आणि हे पहा इथं पहिल्या ब्लाऊजला वे थोडीशी वेगळी लावलेली होती लेस आणि याला वेगळी लावलेली लेस तुम्ही पहा. आणि बोटनिकच आहे हा पण, जास्त त्यांचे बोटनिकच असतात. आता पहा मागच्या साईडने पण थोडासा लावलेला आहे त्याला, पण थोडासा वेगळा होता त्या ब्लाऊजपेक्षा हा. पहा इकडं हाताला पण लावलेलं आहे म्हणजे स्लीव्जला. तर कसा वाटला हा पण ब्लाऊज नक्की सांगा. आणि हा पण पिंक कलरचा ब्लाऊज आहे, तिसरा ब्लाऊज. त्याच्यावर थोड्याशा अशा बुट्ट्या बुट्ट्या आहेत आणि त्याला गोल्डन कलरची पायपिंग लावलेली दोरीची. सिम्पल ब्लाऊज आहे, त्याला काही डिझाईन वगैरे नव्हती, डीप जास्त याचा गोल पण नव्हता, म्हणजे डीप गळा नव्हता याचा, गोलच होता. हे पहा तुम्ही. आणि हा पण पिंकच आहे, तुम्ही पहा. आणि याला इथं फोर टक्स केलेला आहे, कटोरी नाही आहे याला. आता जास्त कोण कटोरी शिवत नाही, फोर टक्स किंवा आता फोर टक्सची जास्त फॅशन आलेली आहे, फोर टक्स किंवा प्रिन्स प्रिन्सेस. हा पुढच्या साईडने गोलच आहे. आणि हे पहा त्या कस्टमरचा किती टीप गळा आहे मागच्या साईडने, मागच्या साईडने थोडासा त्याला कर्व शेप मी दिलेला आहे, तुम्हाला दिसत असेल इथं. आणि पानगळा केलेला आहे, दोन तीनच बोटाची पट्टी, दोनच बोटाची पट्टी आहे लावले सांगितलेली त्या कस्टमरने. ते पहा. आणि याची दोरी पहा किती जसे रेडीमेड दोरी भेटतात ना आपल्याला तशीच केलेली आहे, थिन एकदम, पण छान वाटतात असे ब्लाऊज. पण थोडासा डीप आहे त्या कस्टमरचा गळा हा, ते कस्टमरचा गळा पहा किती डीप आहे. आणि हा पण पिंक आहे, तुम्ही पहा थोडासा मोठा साईजचा ब्लाऊज आहे हा. आणि कॉलर आहे थोडेसे मागच्या साईडने थोडासा मागचा त्याला गळा केलेला आहे, पण पुढं कॉलर पहा, कॉलरला पण त्याच साईजची आपण हे केलेलं आहे, लेस लावलेली आहे, हाताला पण इकडं. आणि थोडासा अंडाकृती तिथं थोडासा शेप दिलेला आहे पुढच्या गळ्याला आणि हुक लावलेले आहेत पाच सहा खालच्या साईडला. तर पहा इथं कॉलरचे ब्लाऊज. आणि मागच्या साईडने त्याला पहा इथं असं शेप केलेला आहे, तुम्ही पहा. असं मला वाटतं सब्यसाची लेस आहे. तर पहा लेस महाग भेटतात अशा जर घ्यायच्या म्हटलं तर, पण मी त्या कस्टमरने त्यांनी आणून दिलेल्या होत्या लेस, त्यामुळे त्याच लावलेल्या आहेत मी. पहा किती छान आलेला आहे हा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा.